धडपड मंचच्या वतीने मेहंदी रेखाटन स्पर्धा संपन्न. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवल्यातील धडपड मंचच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही महिलांसाठी मेहंदी रेखाटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. येवला मर्चंट बँकेच्या डॉक्टर हेडगेवार सभागृहात घेण्यात आलेल्या या स्पर्धेकरिता 18 वर्षाच्या आतील व 18 वर्षाच्या वरील असे दोन गट करण्यात आले होते. एकूण 150 स्पर्धकांनी यात सहभाग नोंदविला होता. सर्व सहभागी स्पर्धकांना धडपड मंचच्या वतीने भेटवस्तू देण्यात आली. सहभागी स्पर्धकांना एक तासाचा मेहंदी रेखाटनासाठी अवधी देण्यात आला होता. त्यात स्पर्धकांनी अतिशय सुंदर मेहंदीचे रेखाटन केलेले पाहून यात परीक्षकांची परीक्षा ठरली. परीक्षणांती दोन्ही गटातील विजेत्या स्पर्धक निवडण्यात आल्या. 18 वर्षाचे वरील गटातील प्रीती चंडालिया, सायली सोनवणे, सिद्धी शर्मा, हिना मंसुरी, दुर्गा खरोटे, बनछोड, ऋतुजा मिसाळ तसेच 18 वर्षाचे आतील गटातील श्रुती भावसार, पूर्वा सोरते, संस्कृती सूर्यवंशी, तनुजा पराते, भूमी शिंदे, उषा चव्हाण, तेजल खैरे या स्पर्धक विजेत्या ठरल्या. दोन्ही गटातील विजेत्या स्पर्धकांपैकी प्रथम तीन क्रमांकास सेमी पैठणी तर इतर विजेत्यांना वस्तुरूपाने भेटवस्तू देण्यात आली. स्पर्धेला परीक्षक म्हणून माया टोणपे, माजी नगराध्यक्ष राजेश्री पहिलवान यांनी काम पाहिले. प्रास्ताविक व आभार धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके यांनी मानले. यावेळी मुकेश लचके, संतोष खंदारे, पुरुषोत्तम गुरगुडे, सुभाष निकम, दत्तात्रय नागडेकर, नारायण मामा शिंदे, रमाकांत खंदारे, प्रशांत सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी महिला व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या धडपड मंचातर्फे खास महिलांकरता मेहंदी स्पर्धा आम्ही आयोजित केली. हे आमचं तिसावं वर्ष आहे. यामध्ये आम्ही दोन भाग केले, 18 वर्षाच्या आतील आणि 18 वर्षाच्या वरील. दोन्ही भागातल्या प्रथम तीन क्रमांकांना सेमी पैठणी आम्ही देत आहोत आणि पुढील सात क्रमांकांना घरगुती उपयुक्त अशा वस्तू आम्ही देणार आहोत. या स्पर्धेमध्ये यंदा दरवर्षीपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 150 स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. या स्पर्धेचा भाग घेण्याकरता कुठलीही प्रवेश फी नाही. एक एक तासाचा आम्ही यांना टाईम दिलेला होता. एक तासामध्ये जेवढी जास्तीत जास्त मोठी मेहंदी काढता येईल तेवढी काढावी आणि ह्या आमच्या भगिनींनी खरोखर 150 भगिनींनी या भाग घेऊन आमचाही उत्साह वाढवलेला आहे. संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.